Welcome, सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जो घटक पाहत आहोत त्या घटकाचं नाव आहे लेखक, कवी व त्यांची टोपण नावे. लेखक, कवी व त्यांची टोपण नावे. या घटकामध्ये आपण पाहणार आहोत संत रामदास. संत रामदासांना त्यांचं पूर्ण नाव काय? संत रामदास स्वामींचं पूर्ण नाव आहे नारायण सूर्याजी ठोसर. नारायण सूर्याजी ठोसर हे संत रामदासांचं पूर्ण नाव आहे. केशवसुत कोणाला म्हटलं जातं केशवसुत? तर कृष्णाजी केशव दामले. कृष्णाजी केशव दामले यांचं पूर्ण यांना केशवसुत असं म्हटलं जातं. केशव सुत, सुत म्हणजे पुत्र, मुलगा, केशवसुत. कृष्णाजी केशव दामले हे केशवसुतांचं पूर्ण नाव आहे किंवा कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत म्हटलं जातं. बालकवी. बालकवी कोणाला म्हटलं जातं? त्र्यंबक बापूजी ठोंबरे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हटलं जातं. कवी बी. कवी बी असं मुरलीधर नारायण गुप्ते यांना म्हटलं जातं. मुरलीधर नारायण गुप्ते यांना कवी बी असं म्हटलं जातं. बी, कवी बी, मुरलीधर नारायण गुप्ते. गोविंदाग्रज. गोविंदाग्रज म्हणजे राम गणेश गडकरी. राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज असं म्हटलं जातं. ते कविता लिहिताना कवितेच्या शेवटी गोविंदाग्रज असं लिहायचे. कवी म्हणून नाव लिहितात तसं ते गोविंदाग्रज लिहायचे. राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज म्हणतात. केशव कुमार. केशव कुमार म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे. इथं कुमार म्हणजे म्हणजे सुद्धा पुत्र. केशव कुमार, केशव.
यांचे पुत्र प्रल्हाद केशव अत्रे. प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपण नाव आहे केशव कुमार. केशव कुमार हे प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपण नाव आहे. कुसुमाग्रज हे कोणाचं टोपण नाव आहे? तर विष्णू वामन शिरवाडकर यांचं. कुसुमाग्रज हे टोपण नाव विष्णू वामन शिरवाडकर यांचं आहे. कुसुमाग्रज म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर. अनिल, कवी अनिल. अनिल नावानं कोणी लेखन केलेलं आहे? तर आत्माराम रावजी देशपांडे यांनी. आत्माराम रावजी देशपांडे यांनी कवी अनिल अनिल या नावानं लेखन केलेलं आहे. त्यांचं टोपण नाव आहे अनिल. अनिल विश्वास. अनिल विश्वास हे टोपण नाव कोणाचं? तर गणपती वासुदेव बेहरे यांचं आहे. गणपती वासुदेव बेहरे हे लिहिताना अनिल विश्वास या नावानं, या टोपण नावानं लिहायचे, अनिल विश्वास. ग्रेस, कवी ग्रेस म्हणजे ग्रेस हे कोणाचं नाव आहे? तर माणिक सीताराम गोडघाटे. माणिक सीताराम गोडघाटे यांना ग्रेस म्हटलं जातं. ग्रेस नावानं ते लिहायचे. केशव स्वामी, केशव आत्माराम कुलकर्णी यांचं टोपण नाव आहे केशव स्वामी. केशव आत्माराम कुलकर्णी यांचं टोपण नाव आहे केशव स्वामी. पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई म्हणजे रमाबाई विपिन मेघावी. पंडिता रमाबाईंचं संपूर्ण नाव आहे रमाबाई विपिन मेघावी. संजय, माधव पंढरीनाथ शिकरे हे संजय नावानं ओळखले जातात. त्यांचं टोपण नाव आहे संजय माधव पंढरीनाथ शिकरे. शांताराम, शांताराम विठ्ठल मांजरेकर. शांताराम म्हणून ओळखले जातात शांताराम विठ्ठल मांजरेकर. विरूपाक्ष संभाजी कदम. संभाजी कदम यांना विरूपाक्ष नावानं ओळखलं जातं. त्यांचं टोपण नाव आहे विरूपाक्ष. राधारमण कृष्णाजी पांडुरंग लिमये.
राधारमण, कृष्णाजी पांडुरंग लिमये. यशवंत दिनकर पेंढारकर, यशवंत यशवंत दिनकर पेंढारकर, यशवंत. दत्तात्रय कोंडो घाटे, दत्त. दत्तात्रय कोंडो घाटे, दत्त. गोपाळ हरी देशमुख, लोकहितवादी. लोकहितवादी कोणाला म्हणतात? गोपाळ हरी देशमुख यांना. गोपाल हरी देशमुख किंवा गोपाळ हरी देशमुख त्यांना लोकहितवादी म्हटलं जातं. शंकर काशीनाथ गर्गे, दिवाकर. शंकर काशीनाथ गर्गे, दिवाकर. दिवाकर या नावानं ते लेखन करतात, दिवाकर या नावानं ओळखले जातात. त्यांचं टोपण नाव दिवाकर, शंकर काशीनाथ गर्गे, दिवाकर. सौदागर नागनाथ गोरे, छोटा गंधर्व. छोटा गंधर्व म्हणजे सौदागर नागनाथ गोरे. रघुनाथ पंडित, रघुनाथ चंदावरकर. रघुनाथ चंदावरकर हे रघुनाथ पंडित नावानं ओळखले जातात. त्यांचं टोपण नाव रघुनाथ पंडित. यशवंत दिनकर पेंढारकर, महाराष्ट्र कवी असं त्यांचं टोपण नाव आहे. यशवंत दिनकर पेंढारकर महाराष्ट्र कवी म्हणून ओळखले जातात. नाची केळकर यांना साहित्य सम्राट असं या नावानं ओळखलं जातं. नाची केळकर साहित्य सम्राट. काशीनाथ हरी मोदक, माधवानुज. काशीनाथ हरी मोदक, माधवानुज. माधवानुज हे त्यांचं टोपण नाव. अशा पद्धतीनं ही टोपण नावं पाहिली आपण. माधवानुज, साहित्य सम्राट, महाराष्ट्र कवी, रघुनाथ पंडित, छोटा गंधर्व, दिवाकर, लोकहितवादी, दत्त, यशवंत, राधारमण, विरूपाक्ष, शांताराम, संजय, पंडित रमाबाई, केशव स्वामी, ग्रेस, अनिल विश्वास, अनिल, कुसुमाग्रज, केशव कुमार, गोविंदाग्रज बी, बालकवी, केशवसूत, संत रामदास अशी ही कवी व त्यांची टोपण नावं आहेत. लेखकांची आणि कवींची जी टोपण नावं आपण पाहिली याचा वापर स्पर्धा परीक्षांसाठी तुम्हाला निश्चित होईल. नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा आणि वेगवेगळ्या मग मंथनची परीक्षा असेल किंवा वेगवेगळ्या परीक्षा यांच्यासाठी तुम्हाला याचा निश्चित उपयोग होईल.